राजापूरचे देशभक्त कुंभार हायस्कूल हॅकॅथॉन स्पर्धेत जिल्ह्यात दुसरे. राजापूरच्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार हायस्कूलचा सी एस हॅकॅथॉन उत्सव दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जिल्हा परिषद शिक्षण विभाग कोल्हापूर, Amazon Future Engineers Leadership for Equity आणि कोड टू इन्हान्स लर्निंग यांच्या संयुक्त विद्यमाने कॉम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन अर्थात कोडिंग ही अनोखी स्पर्धा पार पडली.
या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना ॲनिमेशन, गेम्स व ॲप्स तयार करण्याची प्रात्यक्षिके दाखवून ती करून घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये चार हजार प्लस विद्यार्थ्यांची प्लग अनप्लग ॲक्टिव्हिटीसाठी नोंद झाली होती. त्यातून बरोबर उत्तर देणारे एक हजार विद्यार्थी निवडले गेले होते. त्या हजारमधून उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या दहा शाळेतील तीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. देशभक्त कुंभार हायस्कूलचे तीन विद्यार्थी प्रथमेश सुतार, प्रतीक्षा पाटील, आकाश वडेर यांनी चला उपस्थिती वाढवूया हा ॲनिमेटेड प्रकल्प सादर केला. या प्रकल्पास द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. पारितोषिक वितरण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या अधिव्याख्यात्या वैशाली पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रकल्पासाठी अमित गवाळे, कार्यकारी व्यवस्थापक विभाग प्रमुख विशाल बोंबाटकर, पंकज धुरुडे, मीनाक्षी निलोफर यांच्यासह सर्व सी एस टीम यांनी मार्गदर्शन केलं. कार्यानुभव विषय शिक्षक अजित पाटील यांनी या प्रकल्पासाठी विशेष परिश्रम घेतले. या स्पर्धेच्या तयारीसाठी मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी, संस्थाचालक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्यासह सर्व कर्मचारी वर्गाचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.